नई जिंदगी परिसरात शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजाची विक्री करताना आढळून आल्याने एकावर गुन्हा दाखल करण्यात आला.
महाराष्ट्र शासनानं नायलॉन मांजाची विक्री करण्यावर निर्बंध घातले आहेत. त्या अनुषंगानं दिनांक 5 नोव्हेंबर रोजी नई जिंदगी परिसरात पेट्रोलिंग करत असताना विमानतळाच्या पाठीमागील बाजूस एक लहान मुलगा नायलॉन मांजा वापरून पतंग उडवत असताना मिळून आला. त्यामुळं त्याच्या पालकांना बोलावून घेऊन त्यांना पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजा लहान मुलांना न देण्याची समज देऊन महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे खटला दाखल करण्यात आला. तसंच नई जिंदगी परिसरात आणखी पेट्रोलिंग करत असताना बिलाल इब्राहिम शेख, वय 34, राहणार आनंदनगर 1, मजरेवाडी, सोलापूर हा त्याच्या स्वतःच्या फारुख किराणा दुकानात महाराष्ट्र शासनानं बंदी केलेली असल्याचं माहीत असताना देखील बेकायदेशीररित्या छुप्या पद्धतीनं नायलॉन मांजाची विक्री करत असताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याद्वारे सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येतं की महाराष्ट्र शासनानं नायलॉन मांजा विक्री करणं आणि वापरण्यास निर्बंध घातले असून कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये अथवा बेकायदेशीरपणे विक्री करू नये. तसंच विमानतळाच्या प्रतिबंधित क्षेत्रात कोणीही पतंग उडवू नये, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कारवाई झाल्यास संबंधित व्यक्तीला 5 वर्षांपर्यंत कैद आणि 1 लाख रुपयांपर्यंत दंडाची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी दिली.